मित्रांनो, सासू स्वयंपाक करती आणि सून मस्त खाती. का हो सून, मस्त काऊन खाती असं? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत आहे. आणि माझ्या शर्टामुळं सगळं इसकटत आहे बघ. आता व्हिडिओ ठेवतो, मस्त बोलतो. आता पंख्याला इग्नोर करा, काळा झाला का मग <laughs> असं ठेवतो. आता ठेवलं बरं. हां, आला पंखारवाला बाबा. <laughs> लईच अवघड काम आहे. जेव्हा चालू करायचं का तेव्हाच येतो ऐन टायमात सगळे येऊन उभा राहतात. काय करावं काही सुधरत नाही. ही मागं तुम्हाला शिवानी दिसत असेल बघा, ही खाली दिसती का? केवढी शिके बघा, ही केवढी शिके बघा शिवानी. ही एकदम छोटी छोटी शिवानी आहे, दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि शिवानीचे लाड मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट असू द्या, कारण आपल्या चॅनलला भरपूर म्हणजे सपोर्ट येत नाही आहे. आणि आपले म्हणजे जे यूट्यूबचे सबस्क्रायबर आहेत ते पटपट पटपट वाढवा. म्हणजे तुम्हाला जे सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये ते मी एक इच्छा पूर्ण करणार आहे. ती आता माझी इच्छा नाही आहे, ती शिवानीची इच्छा आहे, ती पूर्ण करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इकडे बघा खाली बटन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ भारी भारी बघायला भेटतील तुम्हाला. आता सकाळ सकाळ सुरुवात केली, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग सगळ्यात आधी. आणि बघा ये अपना घर है, तुमको दिख रहा होगा, मालूम तो होगा तुमको, है कि नहीं? तो अभी हमने शुरू करा है चैनल. अभी शिवानी के लाड़ तुमको दिखाने वाला है मैं, तो कैसे लाड़ है क्या है तुमको दिखा रहा है. देखो, चलो कॅमेरा पलटा पे आप. बघा मम्मी बघा, आणि हे बघा मम्मी, मम्मी करते स्वयंपाक, तुम्हाला दिसतोय का? आणि मम्मीचा स्वयंपाक सुरू आहे. किती मोठा राडा पसरून ठेवला बघा यांनी, मस्तपैकी जेवायला बनवले. अशी सासू कुठं भेटेल मला सांगा बरं.
हे बघा, असे वडे बनवले तर हे भजे केले, ते वडे केले, हे वडे या कोथीच्या पानाच्या वड्या म्हणते याला. या खायला.
हे बघा चपात्या बनवते सकाळ सकाळ. आणि तुम्हाला सांगतो, सून दाखवू का तुम्हाला मी? <laughs> हे बघा, हे बघा सून बघू शकता तुम्ही.
दाखवा ना.
घे चपाती, चल त्याला बी वाढ.
आणि हे बघा तिला जेवायला बसवलंय. ते मागच्या पसारा जसं हटव ना, ते का ठेवलं तिथं असं? बस तेवढंच राहू दे आता. कसं वाटतं बघा मित्रांनो, सासू स्वयंपाक करती आणि सून मस्त खाती.
का हो सून, मस्त काऊन खाते? हा.
खाते मी, खाते, भूक लागली मला.
भूक लागली. अशी सून कुठं भेट, आपलं सासू भेटन का तुला कुठं? <laughs> अशी सासू भेटन का तुला कुठं?
नाही.
तू तुझं पाय ना, तुला ताट वाढून घेईन, खाय ना, ती खाती तू खा.
मी तर खाणारच आहे.
काय डोकं लावतो उगाच शेवटी.
मी खाणार आहे, पण मी म्हणलं चला तुमच्यासाठी एक व्हिडिओ शूट करून घेऊ आणि मग पुढे मी बोलण्यात येईन. हे बघा,
सगळं पीठ पातळ झालं ते भज्याच्या नादात.
तिने सकाळ सकाळ भजे बनवले. पाय, अशी सासू कुठं भेटन का तुला? जेव घालायला लागली. हा, शिवानी लय शिस्त आहे म्हणे.
नाही बाई. शिष्टच आहे.
बोलत नाही ती फटाफटा.
त्याच्यामुळेच कमेंट आल्या काल. कमेंटमध्ये बोलले शिवानी लय शिस्त आहे म्हणे, लय ॲटिट्यूड आहे म्हणे तिच्यात.
दन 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 बोलायचं, नमस्कार काही. आता ते रोज सांगावं लागतं.
हायच ॲटिट्यूड आहे.
हा, लय ॲटिट्यूड आहे तिच्यात.
ते काय
हाय.
लय शिल्लक आहे म्हणे शिवानी, येडपट आहे
चपाती घ्यावा, एक चपाती घ्यावा, भाजी घ्यावा, ते तसं काय रिकामं ताट घेऊन बसायचं समोर,
शिवानी, लय येडपट आहे म्हणे. काल रात्री कमेंट बी आलते.
आहे का?
डोक्यात नका जाऊ बरं. मला कशाला म्हणतात मग ते?
तो काय म्हणतोय आता?
जे आहे ते आहे.
खायचं काम करावं ना, त्याच्याकडून आधी लागती.
असं कसं रे मम्मी?
खाऊ दे तिला, भूक लागली तर खाऊ दे. ते सासरा सून संगत जेवत खाण्यावर पडले आज. सासऱ्याकडे दाखव.
नको, ते व्हिडिओ शर्ट बसली
शर्ट बसते तर असं बसत असते का?
नाही. दोन शब्द बोल शिवानी आता परत एकदा.
शिष्ट आहे, ॲटिट्यूड आहे मला. मी काय बोलणार?
कसं आहे रे मम्मी इथं काम ते?
कोणी म्हणलं तर आपल्याला लगेच राग नाही यायला पाहिजे. शिवानी, नवऱ्यात आणि तुझ्यात काय फरक आहे मग?
मला कुठं रगडाल त्याच्यात? गव्हासंग किडे काय रगडी ती? किडे तर रगडू दे ना. मी बोलतो सगळ्यांना, मग मी कोणाला बोलत नाही असं थोडी आहे.
तू किडा आहे का?
मी काय बोलत नाही काय कोणाला?
मग मग तेवढंच फक्त भांडायला जोर आहे, भांडायलाच जोर आहे फक्त, बाकी काय जोर नाही.
बरं जेवताना तरी नको भांडत जाऊ ना, खाय ना जरा. खाय खाय.
भांडूच शकते फक्त, काही नाही करू शकत.
हाय.
भांडूच शकते, बाकी काय नाही करू शकत.
शिवानी जेवण करायला लागली तू, जेवण करायला या म्हणायचं काय?
मग
येडा व्हिडिओ काढायला लागले ना तुम्ही, असं कसं
मी काय बोलू?
मग देवाच्या उलटा आभार मान, तुला सासूबाई स्वयंपाक करून देती.
काढता व्हिडिओ? जळायला लागली बाई चपाती तुमच्या दोघांच्या भांडणामुळे.
मग मग दोघांचे भांडणं म्हणजे
मग खाताना नीट खात नाही तुम्ही, पाहायला मुंग्या यायला बसायची सवय नाही राहिली आता. चपाती काय
कडाकडी दाखव,
नाही.
ती वडी खाऊन पाय ना कशी झाली तर.
कडाकडी दाखव जरासं.
नाही.
मला दाखवायची कडाकडी, व्हिडिओमध्ये दाखवायची. नाही नाही काय करायची.
जळली ती माझ्याकडून, तेल जास्त तापलं तर बघा थोडं हे करा, कारण कसं आहे मला नाही एवढं
हे बघा मित्रांनो, कडाकडी बनवली आहे बघा. तुमच्या इकडे काय म्हणजे याला कडाकडी, पोंगे, नळ्या काय म्हणतात सांगा बरं, सांगा.
पोंगे
पाईपलाईनच्या नळ्या, पाणी.
पाईपलाईनच्या नळ्या,
बाजारातून काल रविवारच्या बाजारातून पोंगे आणले तुम्ही.
मुरकुल म्हणते मुरकुल.
ती काय म्हणली माहिती, पोंगे घ्यायचे म्हणे, पोंगे, त्याला पोंगे म्हणते का?
मुरकुल, मुरकुल, पोंगे, कडाकडी काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगा बरं मित्रांनो. आता मी काय करतो, आता मी जेवायला बसणार आहे. आता परदेशी जेवण आवरतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.
शेपूची भाजी केलेली आहे.
चला थोड्या वेळातच भेटतो, तोपर्यंत तुम्ही पण कडाकडीचा एन्जॉय करा.
ते बर्थडेलाच केलं होतं तिकडे
नमस्कार, मी तुमची शिवानी वहिनी. आणि तुम्ही म्हणत असताना आता सासूनी स्वयंपाक केलाय, सून जेवण करीत बसली कुशा, मग मी कसं काय नाही दिसणार दिसणार.
तू दिसती पाय पहिले.
तर मी जेवण केलं हे खरं आहे. सगळ्यांना वाटतं माझी तब्येत वाढावं, त्यामुळे आम्हाला फोर्स करतात. मला सकाळी सकाळी भूक नसली तरी तरी मी जेवण करावं अशी सगळ्यांची इच्छा असते.
माग मी दिसतोय.
म्हणजे जेवण करायला जेवायला देतात मला पटकन.
मग मी इकडे.
देख रहा है विनोद, अंग्रेजी बोल बोल के कैसे बात को घुमाया जाता है।
हा.
मम्मी आल्या बाबा. <clears throat> Mummy, तुम्ही स्वयंपाक करता, आम्ही जेवण करते.
काय
तुम्ही असं केल्यावर मला आपली फॅमिली काय म्हणून पहिलंच म्हणते शिवानी लय शिस्त आहे, लय ॲटिट्यूड आहे तिला.
काय म्हणत
असं काही नाही, असं काही नाही.
मग तू जेवत नाही म्हणून तुला जेवायला दिलं सकाळ सकाळी.
तुम्ही मला बोलून बघा एकदा, मी शिष्ट बिष्ट काही नाही बरं का. एकदम नॉर्मल माणूस आहे, फ्रेंडली माणूस आहे, असं काही नाही. आणि
खाऊन पिऊन झोप घ्यावं, आता काय काम आहे, खाल्लं ना.
हे बघा मम्मी असं म्हणतात खाऊन पिऊन झोप घ्यावं, कारण सगळ्यांना वाटतं की माझी तब्येत वाढावं आणि मला पण तीच इच्छा आहे, माझी पण तीच इच्छा आहे. मला पण वाटतं तब्येत वाढावं, पण मला जेवढं जातं तेवढं मी जेवण करते.
हा, म्हणून तू जेवत नाही.
मी जास्त कसं खाऊ बरं, मला तर सांगा तुम्ही.
आता बाकीचं काम आवरलं परत जेवण करतो.
इकडं
असं फ्रेम मध्ये येत ना. ब्लॉग कसा बनवायचा आज शिकणार आहे मित्रांनो मी तुम्हाला.
हा
बाकीचं काम आवरलं,
हा, तू आम्हाला शिकवतो, आम्हाला माहित नाही.
हात करून गेली मला. आणि मग आता आमचं
ब्लॉग कसा बनवायचा मी ते शिकणार आहे मित्रांनो. यांनी काय केलं माहिती का, सगळं वाकडं तिकडे कॅमेरा पकडतात.
वाकडा तिकडं. आणि मग जेवण केलं. आता मी काय काय खाल्लं माहिती का, कडा कडा खाल्ल्या, अजून ते पोथीचे हा ते जेवण केलं.
हे दिसलं सगळ्याला काय खाल्लं तुम्ही तर.
पोतीस पानाच्या वड्या केलत्या, पडा कडा कडा केलत्या.
आणि मम्मीला आता उशीर झालाय जायला.
आता किती वाजले बघा, मला दुकानावर जायला 10:15 वाजले.
हा सव्वा
मला आता तिथं जाऊन बी काम करायचंय. आता काय,
तिथे काय नाही तुझं काम आज, तुझं काम काय नाहीये.
त्यांना उशीर झाला. आता आता उशीर झाला, मग त्यांनी जेवण नाही केलेलं मम्मीने, डबा चालला आता त्यांनी. त्या म्हणले आता तिथं गेल्यावर निवांत जेवण करेन.
तू म्हणतो ना काम नाही, मी खरंच बसून राहीन भेटते.
खरंच नाही तर नाहीच आहे.
हा हा, माया मागे परत दुसरं काम येतच काही ना काही, रिकामी कधी नसते.
लेटर पॅड आले तिकडं. जाऊ दे. मम्मीच्या कोण नादाला लागावं.
मग
हा चला मग, आता तुम्ही नाश्ता केला असला तर निघा आता आपला पटापटा बाहेर.
चालले DSK चालले, DSK चालले, मम्मी चालल्या, पप्पा गेले, शिवानी एकटी घरी.
शिवानी तू जेवण परत कर आणि परत झोप. हे असं असं केलं
शिवानी एकटी.
घरी मजा आहे शिवानीची.
चला मित्रांनो, आता मी निघालेलो आहे दुकानावरती एकदम टकाटक टकाटक होऊन. हे बघा कसं दिसतोय आता. ऊन टोपी लागेल आपल्याला, ऊन लागतंय मस्त. ऊन उन्हा बिनाचं पूर्ण पॅक, डोळ्याला ऊन लागू नये म्हणून चष्मा घातलाय. आणि आपली बॅग इथे आहे, तुम्ही पण मस्तपैकी पॅक होऊन बाहेर निघत जावा माझ्यासारखं.
सर्वांनी तुम्ही पण तसंच करा.
हे बघा, ही शिवानी इथं तुम्हाला दिसते. अरे हां दिसली.
तशी कशी दिसते
दिसले. हा
बोल काय नाही तो.
कुठं काय चालले तुम्ही सगळे? आता मी बसले आपलं घरात, झोपणार आहे मी आता मस्त फॅन बिन TV बीव्ही लावून मस्त आराम करून.
म्हणजे बिल वाढीणार.
हं?
बिल वाढीणार ती फॅन बिन लावून टीव्ही लावून.
मग
घरी बसल्या बसल्या तुम्हाला एक काम, बिल वाढणार मस्त, तुम्ही बिल भरायचं,
ते मागं तसं का टाकलंय कोपऱ्यात?
तुमचंच काम आहे ते.
मित्रांनो, आम्ही सुद्धा म्हणजे हे जो पलंग बनवून घेतला होता का, त्या पलंगाचा एवढा हिस्सा नाही आहे इकडं, तुम्हाला दाखवायला लागलो मी. परत माणसांचे तिकडे कोपऱ्यात कसं गेलं तर तिकडे हिस्सा नाही आहे. आणि हे ना मी आत्ता बसलो ना, मला एवढे मोठे सगळे उशाला लागते पाठीवर. कारण
आता तुला काही काम नाही ना, तर थोडंसं साफसफाई काहीतरी करत बसायचं, टाइमपास आपलं
नुसतं नुसतं राडा
हां,
काहीतरी काम करायचं.
करतात घरात असलं.
आणि मला तरी वाटतं की तुला कॅमेरा चालू करून दिला मी, तुला साफ करून दिला ना मोबाईलचा कॅमेरा.
हा
मग टाइमपास काहीतरी करायचा.
त्या मोबाईलमध्ये तुला थोडे थोडे व्हिडिओ काढता येत नाही, शॉर्ट व्हिडिओ.
कसे
शॉर्ट व्हिडिओला कसे म्हणजे चालू करायचं कॅमेरा, थोडं काम करायचं, परत बंद करायचं, की दुसरीकडे ठेवायचं, परत दुसरं काम करायचं.
मला नाही येत.
बनवता येत नाही, थोडे थोडे व्हिडिओ घेता येत नाही.
येते ना.
पाय तू तिला लाडून ठेवती, मग हे मग सगळं मम्मीने लाडून ठेवलेलं आहे, बाकी काहीच नाही.
ते सुमित्राने अशी करते ती.
तू इकडे ये जरासं उजेडात, उजेडात
जा रे बाबा, मला जागा होतं ना.
पोरींसारखं व्हॅसलीन, बोरोप्लस सगळं लागत.
कोण लाव, कोण लावलं?
तुम्हाला बॅग मध्ये दाखवू का काढून?
वॅसलीन आता थंडी होती ना, थंडी गेली, आता काही काम नाही.
सगळं लागत.
आता मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आता आम्ही होळी आमची इथं साजरी करणार नाही. आम्ही होळीसाठी प्लॅन केलेला आहे. मी हम जाने वाले हैं मुंबई को, आपलं मुंबई को, तो मुंबई को जाने वाले हैं, तो तुम आएंगे?
नाही, मी चालले माझ्या लेकीकडं.
ये जा रहे लेकी के पास, तुमको मुंबई आना है?
हा हा यायचं ना.
कशाला?
नाही यायचं,
यायचं म्हण ना, तुम्ही जिथं जाता तिथं मी येईन असं म्हण ना. तुला काही बोलायला तोंड नाही का? कचकन बोलायचं आहे ते बी मी शिकू का तुला?
का सगळे सासूचे लाड आहेत मित्रांनो, सगळे सासूचे लाड आहेत, बाकी काहीच विषय नाही.
ते मी तिकडं मी त्यांच्यासोबत गेल्यावर ते बाहेर गेले,
ती बोलतच नाही अशी अं, अं करते.
सगळे सासूचे लाड आहेत, सगळे सासूचे लाड आहेत,
मी त्यांच्यासोबत गेल्यावर
काय
सगळे सासूचे लाड आहेत. सासूने लाड केलेले सगळे, काय करावं मला समजत नाही.
बाहेर गेल्यावर
हे सासू सुनाचे लाड.
बाहेर कुठं जाईन तू?
मी तुमच्यासोबत आले.
आज लई इची तर व्हिडिओ निघतोय आणि आज जरासं लई इचीच्या स्टाईलमध्ये व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हो सबस्क्राईब. हां
बस बस बस, लय नखरे नका करू.
बघ आहे का?
जळती तू माझ्यावर.
हा जळतेच ना, सांगू का तुम्हाला कसं जळते?
शिवानी जळती तू माझ्यावर.
जळतेच.
हां, तुझ्यापेक्षा मी सुंदर दिसतो ना.
जा तिकडे दुकानमध्ये सुंदर दिसत.
मग तुझ्यापेक्षा मी सुंदर, मग तुझ्यापेक्षा मी सुंदर दिसतो ना, म्हणून जळती तू, आहे की नाही मम्मी?
येडेच होता बाबा, काही कळत नाही. जा. हा जळते मी, जा.
मम्मी सांग खरंच, खरं काय सांग बरं.
जळते मी. तुम्ही लय अप्सरा लागून गेले.
तुला काय होतं? अप्सरा ती पोरगी नाहीये.
इंद्राची, इंद्राची अप्सरा.
असं असतं का?
हा मग
अप्सराच आहे मी.
चिडली ती आता.
जळते मी. कशाला जळू तुम्हाला? मी जळत नाही कोणावर, जळीत असते माझ्यावर.
जळत
जी जाळून मग जळत राह मला बघून.
तुम्हाला बघून काय जळ, मी जाळीन समोरच्याला, मी जळत नसते.
मला शिवानी, मित्रांनो मला ही गोष्ट तुम्हाला सांगायची की शिवानी बघा नवऱ्यावरच जळती, माहिती तुम्हाला सांग. नवरा आमच्या घरातच आम्ही एकामेकावर जळतो, बाकी कोणी मला जळत नाही.
तुम्ही जळता ह्याचा अर्थ मी म्हणलेच नाही मी एकमेकावर जळतो म्हणून. तुम्ही जळता माझ्यावर.
माझ्यावर जळणारे विरोधक अपोजिट.
बस बस बस
मग शिवानी जळती, मग मी काय करायचं?
जळते ना, माहित नाही का तुम्हाला?
हां
तू कधी मला बी म्हणतो तसं, मम्मी जळती माझ्यावर, काही बी बोलतो तू.
हा
मग नाही पण जळती शिवानी.
जळत नसते, आपण कोणावर जळत नाही, आपल्यावर किती जळते.
मी काय जळू तयार? जलने वाले की दुआ रहती.
चष्मा काढता दिसत नाही मला, लय अंधार दिसू लागला.
चाहने वालों की कम नहीं और जलने वालों की दुआ हमेशा से. चाहने वालों की दुआ और जलने वालों की.
कुत्ते भौंके हजार, हाथी चले बाजार.
तुम्ही जा बाजारला,
चलो हमको दुकान पे जाना है, हम जा रहे दुकान पे. तुम सब्सक्राइब करो, लाइक करो, वीडियो को शेयर करो और ऐसे ही वीडियो को देखते रहो.
येडेच आहेत तुम्ही.
और बाकी कुछ नहीं. मम्मी काय बोलायचं तुला दोन शब्द?
येडे म्हणतो. ती काय म्हणली तुला? येडाच आहे म्हणून.
नवऱ्याला असं बोलायचं नसतं, तुला सांगतो मी.
बोलायचं
हां, नवऱ्याला असं बोलायचं नसतं,
शिवानी तसं म्हणू नये.
हा
असं छपाट देणं असं ठेवून मग या
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे आता, जाऊ दे
मग
बघ ऑन कॅमेरा.
चल.
कशाला मला कशाला म्हणता तुम्ही जळता म्हणून? मी कशाला जळू तुम्हाला?
मम्मी तुला काय वाटतं, जळती नाही?
नाही,
हो म्हणा तू,
तुम्हाला उचलून नेईन आता, उचलून नेईन तुम्हाला.
हो म्हण. वडापाव चारतो मम्मी दुपारी तुला. मम्मी दुपारी वडापाव खाऊ घालतो मी. हो म्हण.
तू वडापाव.
पडलं पडलं, भूत आला आमच्या घरात, भूत भूत आला आमच्या घरात, भूत आलं, भूत आलं, भूत भूत
चला आता मी चालले बाबा, मग उशीर व्हायला लागलाय.
काय वाजलं गड्या?
भूत
हो गप्प बसा, मला इथं राहायचंय, मी जाता दुकानवर.
<laughs> भूत.
भूत बीत असं काय हा काय म्हणतो,
शिवानी याचं ऐकत जाऊ नको, ह्यो काही बी सांगतो. एवढ्या मोठ्या चालत्या फिरत्या घरामध्ये कुठं भूत असतं का?
भूत असतं का? येडेच
मला काय वाटतं माहिती का मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मला शेअर करायची होती की मला कधी कधी काय वाटतं माहिती का की <laughs> माझा बालविवाह झालेला आहे.
काय ते
तिचं खरं म्हणलं ना तर वय वर्ष 21 असन, 21 वर्षाची ती, तरी पण म्हणजे असं सांगत नसते वय, पण ही 21 वर्षाची पोरगी आहे. मला असं वाटतं की बालविवाह झाल्यासारखं वाटतं मला.
तरी लहान लेकरांनी करते.
तुमचाच झाला.
तुम्हाला पण असंच वाटतं का नाही? कारण भरपूर सारे कमेंट आहेत त्या.
तुम्ही किती वर्षाचे आहेत विचार ना.
आता चष्मा देणार
ते चष्मा दुसऱ्याचा आहे.
ए ए ए लीक नाही करू चष्म्याची गोष्ट,
चष्मा कोणाचा आहे कमेंट मध्ये सांगा बरं.
माझा.
कोणाचं नाही, विकत आणलाय ना तो.
नाही, भाऊचा चष्मा आहे.
चला तर आता दुकानात निघालोय. आता सकाळचे वाजले 10:30.
मी पण चालले, बाय बाय.
आता निघालो दुकानात, भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने दुकानात जाऊन.
मी चष्मा देणार नाही.
आणि आपला व्हिडिओ रोज 11-12च्या दरम्यानच येणार. 11 वाजता व्हिडिओ येणार रोज. सॉरी 11 नाही, 12चा टाईम ठरवू आपण. रोज 12 वाजता व्हिडिओ येणार, त्यामुळे व्हिडिओ न चुकता बघा आणि न चुकता तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करता. आजकाल व्हिडिओला जास्त सपोर्ट भेटत नाही मित्रांनो, मलाच समजत नाही काय झालं काय झालं नाही आहे.
हा मी तुम्हाला लई त्रास देते का? लई त्रास देते?
हो
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
मी म्हणलं त्याला मला लय त्रास देते तू,
कधी त्रास दिला मी? असं बोलणार नाही तुम्हाला.
नको बोलू. चला जायचा वेळ झाला, वाट बघायला लागली सगळं.
मला गोळी आणून द्या.
कशाची गोळी खा लागली, येड लागली का तुला? गोळ्या बिळ्या काही नसते, गोळ्याने हे होत असते, त्रास होत असतो गोळ्याचा.
द्या.
गोळ्या नाही खायचं, केमिकल असतं त्याच्यात. चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला.
चला.
बघा हे DSK काय काम करतोय बघा. तुम्ही काय म्हणत होते DSK काय काम करतो, काय काम करतो. DSK असं काम करतो. सकाळी सकाळी आला नाश्ता करून लगेच काम चालू केलं त्यांनी. हे बघा.
हे हॉस्पिटलचे लेटर पॅड आहेत, आपल्याकडे बनवायला येते असे, फक्त बाइंडिंग करायला.
त्यांनी आता सगळी दुनियादारी सोडून दिली,
दोन
बाइंडिंगच्या मागे लागला आता तो. कसं आहे,
ते बाहेरची दुनिया सगळी मतलबी, आपल्या कामाशी काम ठेवले. म्हणजे कामापुरतं तुम्हाला कोणी बी विचारतं, तुमच्याकडे काम असेल तेव्हाच तुम्हाला देव बनेल, तेवढं लक्षात ठेवा. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ सोबत भेटतो, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, मस्त राहा. उन्हातान्हात एकदम पॅक आउट पॅकमध्ये राहा.
लिंबू पाणी पेत जा.
उन्हातान्हाच्या तुम्हाला शुभेच्छा सगळ्यांना. आणि आता दहावीचा पेपर आहे आज,
बाहेर निघताना रुमाल बांधत जा म्हणा, ऊन भोकं पडलंय.
आणि दहावीचे पेपर चालू आहे, तर त्यांना पण पेपर म्हणजे हा मदत करा, त्यांना लिफ्ट देत जा.
विद्यार्थ्याला मदत करा एखाद्या गाडी नाही लागली तर.
कोणी जर ज्याला उशीर होत असेल तरी प्लीज त्यांना याच्यापर्यंत सोडा, शाळेपर्यंत. म्हणजे कसं आहे, कुणाचा पेपर चुकला नाही पाहिजे.